वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे Vishalgad संदर्भातील. विशाळगडवरती आता या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. छत्रपती Shahu Maharaj हे विशाळगडकडे रवाना झाल्याची माहिती समोर येते. सतेज पाटलांसह अन्य नेतेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, सहभागी होणार आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. विशाळगडावरील अतिक्रमण हटवणं हे सुरूच आहे. आतापर्यंत 30 आस्थापना ही हटवण्यात आली आहे. छत्रपती Shahu Maharaj हे विशाळगडावरती जाणार आहेत. Satej Patil अन्य नेते सुद्धा या ठिकाणी जाणार आहेत. संपूर्ण परिस्थितीचा आढावा या ठिकाणी ते घेतील. विशाळगडावरील अतिक्रमण हटवणं हे सुरूच आहे. 30 आस्थापना हटवण्यात आलेली आहेत. पोलिसांचा या संपूर्ण परिसरामध्ये मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी एक कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय.
जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडे चाललेलो आहोत. किमान 4-5 लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी. जे 13-14 तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही. आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल, आम्ही तिथं ठिय्या धरून बसू. आम्हाला 4-5 जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा आहे.